माऊली, अरे काय सगळे बिस्किट संपवले काय तू?
नाही, आहे ना अजून.
काय पोहे बिये खाले का नाही?
खाल्ले ना.
नमस्कार, आहे का?
हो, या ना.
हो हो.
माऊली, तुला भेटायला आले बघ.
हा.
बस.
हा, काय माऊली, काय चाललं?
काय नाही.
माऊली बसलाय बिस्किट खात.
बिस्किट खात?
हा.
बरं. शाळेत जातो का?
जातो ना.
कितवीला जातो?
पाचवीला.
हा?
पाचवीला.
पाचवीला. कोणत्या शाळेत आहे?
दुसरा.
दुसरीला.
<laughs> कुठले तुम्ही?
बर बर. मी नाशिकचाच आहे, शिक्षक आहे मी.
अच्छा.
हां, आता सध्या लासलगावला आहे मी. तर तुमचे व्हिडिओ मी रोज बघतो.
अच्छा.
आणि मला खूप आवडतात तुमचे व्हिडिओ. म्हणजे सामाजिक प्रबोधन त्याच्यामधून होते आणि विरंगुळा तर होतोच होतो, पण समाजासाठी काही संदेश पण चांगले मिळत आहे.
हा.
म्हणून म्हटलं एकदा मधुकर कुट्यांची एकदा भेट घेऊया, म्हणून आज आलो.
पण तुम्हाला घर कस काय सापडलं?
घर विचारत विचारत आलो. सायखेड्याला तुमचे एक दोन व्हिडिओ पाहिलेले होते.
हा.
त्याच्यानंतर मग तुम्ही सांगितलेलं होतं का मी सायखेड्याला राहतो आणि मग त्या चौफुलीवर तिथं विचारलं मी एकाला, तर ते म्हणे सरळ रस्त्याने डाव्या हाताला वळा, तुम्हाला ते बंगला बरोबर दिसेल त्यांचा.
अच्छा अच्छा.
मग त्या अनुषंगाने बरोबर आलो आणि भेट घेतली मग तुमची.
जरा हे पाण्याची बाटली, पाणी घ्या.
हो हो, आभारी आहे.
हो, घ्या पाणी. आलो एक मिनटं.
हो.
शीतल, भांडे घासायचं काम चालू आहे का? ते पाहुणे आले भेटायला, त्यांना सरबत करा. तर मित्रांनो, आपले सबस्क्रायबर आहे, तर ते सर भेटायला आले माऊलीसाठी.
हां.
बसा बसा, काय नाही.
हां.
माऊलीचे नेहमी व्हिडिओ बघता का?
हो, नेहमी.
आणि तुमच्या फॅमिलीतही बघता का?
आमच्या फॅमिलीमध्ये सगळे बघतात. आई, वडील, बहिणी, मिसेस सगळे बघतात.
अच्छा.
हो. आणि खूप विरंगुळा पण होतो आणि आनंद वाटतो बघायला.
अच्छा, असं बोरिंग नाही वाटत ना?
नाही, अजिबात नाही. अजिबात व्हिडिओ कुठलाच बोरिंग नसतो आणि खूप छान तुम्ही शूटिंग केलेली असते आणि चांगले चांगल्या ठिकाणची नेचर बघायला मिळतात.
हा.
म्हणजे आपला भाग निफाड तालुका पण त्या गोष्टीमधून किती प्रगती आहे हे आपल्याला चांगलं लक्षात येतं.
हा. <laughs> त्याला गाड्या घेतल्या, एवढा आनंद होतोय का बस.
हो.
तो काय करायचा, सारखा आहे ना हा मोबाईल आहे ना, सारखा घेऊन बसतो.
हो, हो.
मग ते काय लहान वयामध्ये जर डोळे खराब झाले तर मग काय उपयोग होणार नाही.
बर. हो, हो, हो.
मग त्याला भरपूर गाड्या घेऊन आलो नाही का.
हो, हो, हो.
अरे वाजू नको दादू, दे ठेवून. पाहुणे आलेत ना आपल्याकडं. तुमचं काय नाव?
माझं तुषार बुद्धेश्वर पवार. तर तुमच्या गावचेच एक पोलीस असिस्टंट आहे विलास चारोस्कर.
हां.
त्यांना ओळखता का तुम्ही?
ओळखतो ना त्याला.
हो हो, ते माझ्याबरोबर शिक्षणशास्त्राला होते नाशिकला.
हा, तो पोलीस आहे आता.
हो, पोलीस आहे आता. ते पोलीस झाले, मी शिक्षक झालो इकडे.
पण तुम्ही आमच्याकडे वेळात वेळ काढून आले, त्याचा फार आनंद आहे बरं का आम्हाला.
हो हो, तुमचे व्हिडिओ आम्हाला इतके आवडतात आणि घराघरामध्ये तुमचे व्हिडिओ सगळीकडेच बघितले जातात आणि खास करून आमच्या घरामध्ये रोजच तुमचे व्हिडिओ बघितले जातात, टीव्हीवर बघितले जातात.
अरे वा.
हां, आणि त्यामुळे सगळ्यांना तुमच्याबद्दल एक आत्मीयता निर्माण झालेली आहे का Madhukar Kute सायखेड्याचे एक चांगला नामवंत एक व्यक्ती असा आहे का तो खरंच पुढे गेला.
हो.
म्हणजे आपला महाराष्ट्रीयन माणूस आणि आपला खेड्यातला व्यक्तीसुद्धा खूप प्रबोधन करू शकतो, या मार्फत पुढे जाऊ शकतो.
पहिले काय झालं, लोक आहे ना माझ्यावर खूप हसायचे खरं सांगायचं तर. पण मग माझ्यात जो किडा होता, कलेचा किडा, तो काय मला स्वस्थ बसू देत नसायचा मुळात.
हो हो, हो हो,
त्याच्यामुळे ना मी म्हटलं जे हसायचे तर हसू द्या लोकांना, आणि माझं काम सुरूच ठेवलं नाही का.
हो हो, सुरूच ठेवलं. हो, शाळेमुळे आहे ना मला.
हा, सरबत बनलं, मग घेऊन ये ना.
शरबत बनलं. हा.
हां, माझा एक मुलगा आहे, 4 वर्षाचा आहे.
ये. हा हा,
तो देखील तुमचे व्हिडिओ आवडीने बघतो, प्रत्येक व्हिडिओ बघतो आणि आमच्या फॅमिलीमध्ये तर बघतातच.
प्रत्येक व्हिडिओ. हा
आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे तुमचे जे व्हिडिओचे जे पिक्चर क्वालिटी ती खूप शार्प आहे आणि खूप चांगली आहे.
हा,
आणि म्हणजे बघताना देखील म्हणजे जास्त डोळ्याला देखील त्रास होत नाही, एवढं ब्राईटनेस देखील त्याला आहे.
शीतलचं काम कसं वाटतं?
त्यांचा अभिनय चांगला आहे त्यांच्यामध्ये, त्या पण चांगल्या काम करतात.
याच्यात सुशिक्षित भाषा चांगली वाटते की आपली आपली नॅचरल जी गावची भाषा आहे ती?
आपली नॅचरल जी गावची भाषा आहे ना ओरिजिनल, आपण जे बोलतो ते चांगलं वाटतं बघायला.
हा हा, आहे की नाही?
हो
घ्या दादा,
हो
तुम्हाला घ्या.
माऊली, तुला घ्यायचा का सरबत?
हा, घ्यायचंय ना.
थंडगार आहे. तुला
पॅक पकड बरं का सांडल, दोन्ही हाताने पकड. पीक कसं झालं सांग.
छान आहे का?
हा.
तेवढा फिनिश कर आता. <laughs> घ्या.
हो.
पप्पा, तुमच्या आधी खतम केला.
अजून देऊ का?
नाही.
तर तुम्ही आता असेच व्हिडिओ बनवत राहा आणि तुमच्या या पुढच्या व्हिडिओसाठी किंवा तुमच्या कामकाजासाठी माझ्याकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा राहतील.
हो.
माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला शुभेच्छा राहतील.
शीतलला आपले व्हिडिओ बघताय नेहमी ये.
हो का?
हा,
चल माऊली, येतो का नाशिकला?
नका.
नका?
नका, अभ्यास करीतोय मी.
बर बर.
पाहिलं ना, सकाळचा खेळत होता, आत्ता शिका अभ्यासाला बसलाय गडी.
हो हो,
काय काय अभ्यास केला दाखव सरांना.
वय ये रंग देतोय तुला.
रंग भरतोय.
रंग भरतोय.
हा.
या गाड्यांसारखं.
अरे वा वा. हो हो हो, चला ताई, येतो.
या गाड्या आहे ना, त्याच्यासारखं.
हो, या परत.
हं? हो हो, नक्की.
माऊली, त्यांना बाय कर.
हा. बाय.
Bye bye.
bye कर बाळा.
<laughs>
Bye bye.